बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करावं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं, ही तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती. गेल्या 2-3 दिवसांपासून व्हिडिओमध्ये थोडा खंड पडला होता, काही कारणास्तव मी व्हिडिओ करू शकलो नव्हतो. पण त्यामधल्या काळामध्ये, या 2-3 दिवसाच्या काळामध्ये शिवसैनिकांनो बघा हे नातं कसं घट्ट झालेलं आहे. अनेक शिवसैनिकांचे मेसेजेस आले, कित्येक शिवसैनिकांचे फोन कॉल्स आले, मी काही उचलू शकलो, काही उचलू शकलो नाही. आपण एक काळजी व्यक्त केली, माझ्या तब्येतीविषयी काळजी व्यक्त केली, काही अडचण आहे का, काही घडलंय का, अशा प्रकारची आपण एक विचारपूस केली. या सर्वांचा खरं तर मनापासून मी एक आदरच खरं तर व्यक्त करू शकतो आणि एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच करू शकतो. त्या सर्व शिवसैनिकांच्या प्रेमासाठी एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच बनतो. शिवसैनिकांनो लक्षात घ्या, ज्यावेळेस शिवसैनिक नावाचा बिरुद नावासमोर लावतो ना आपण शिवसैनिक, त्यावेळेस ती काळजी, भीती, डर सगळं सगळं सोडून देतो. कफन असं बांधून फिरायचं. ज्यावेळेस माय शिवसेना अडचणीत असते त्यावेळेस आपण सर्वजण रस्त्यावर उभे राहत असतो आणि तेव्हाच नावापुढे शिवसेना किंवा शिवसैनिक नावाचं बिरुद आपण लावू शकतो. असो शिवसैनिकांनो, या असल्या छोट्या मोठ्या किंवा अडचणींना घाबरणारे किंवा अडचणींपासून पळ काढणारे शिवसैनिक कधीही नसतात, हे आपण वारंवार सिद्ध केलेलं आहे. काल परवामध्ये मला वाटतं निरंजनजी टकले, इजी न्यूजचे निरंजन टकले यांना पोलिसांच्या काही नोटिसेस आलेल्या आहेत की आपण सरकारी पक्षांवर टीका करत आहात वगैरे वगैरे. अनेकांना तोही संदर्भ वाटला की त्या संदर्भातून, त्या कॉन्टॅक्टमधून आपले व्हिडिओज जरा कमी झाले आहेत का. अरे अशा सगळ्या गोष्टी आपण फाट्यावर मारतो शिवसैनिकांनो, ह्या गोष्टींना शिवसैनिकांनो फाट्यावर मारतो. ज्या दिवशी आपण ही शिंदे टोळी असेल, ही अजित पवार टोळी असेल, ही कमळी असेल, यांना ज्यावेळेस आपण ते शिंगावर घेतलाय ना, जो पहिला दिवस होता, तुम्हा सर्वांना माझे काही पूर्वीचे व्हिडिओ आठवत असतील चांगले, तेव्हापासूनच तेव्हाच ठरवलंय या सगळ्यांना जोपर्यंत श्वासात श्वास आहे फाट्यावर मारायचा. असो मी मुख्य विषयावर येतो, जास्त काही या विषयावर बोलत नाही. जेव्हा 2-3 दिवस असा गॅप पडला असेल समजून जायचं, पक्षाच्या काही कामानिमित्त आम्ही इकडे तिकडे महाराष्ट्रभर पळत असतो असं समजून जायचं. असो, मी 2-3 दिवसांपूर्वी सोनमर्ग, काश्मीरातल्या सोनमर्गमधून एक व्हिडिओ टाकला होता. त्या सोनमर्ग बोगद्याचा एक व्हिडिओ होता, कशा प्रकारे 2700 कोटी रुपये खर्च करून सोनमर्गचा बोगदा होता. म्हणजे विषय कोकणातला मी आज घेणार आहे, उदय सामंतांचा, आणि त्यालाच अनुषंगून हे सगळे विषय आहेत शिवसैनिकांनो. सोनमर्गचा बोगदा होत असताना 2700 कोटी खर्च करत असताना माझा कुठेही काश्मीर विषयी राग नव्हता किंवा त्याच्या प्रगतीविषयी माझ्या मनात एक असूया होती असं काही नव्हतं. मला अनेक जणांनी कमेंट्समध्ये असं सांगण्याचा प्रयत्न केला ज्यावेळेस मी हे वाक्य वापरलं, बघा बरं का शिवसैनिकांनो, बारीक ऐका मी काय म्हणतोय, की ज्यावेळेस मुंबई गोवा हायवेमध्ये जमिनींमध्ये असलेले हिस्सेदार, भागीदार, एकाच घरातले 5-5 सातबारे या सगळ्यांचा ज्यावेळेस मी उल्लेख केला की ही सगळी कारणं गडकरी पुढे करत आहेत आणि त्यामुळे आपला मुंबई गोवा हायवे म्हणजे असं रखडल्याचं वगैरे हे सांगायची कामं करत आहेत. आणि नवल ह्या गोष्टीचं वाटलं की जनतेमधनं देखील ज्यावेळेस मी काही कमेंट पाहिल्या, हो याला दुजोरा दिला गेला. मला एक सांगा, ज्यावेळेस त्याच कोकणातनं रेल्वे धावली त्यावेळेस काय सातबारे वेगळे होते का? फक्त रस्त्याच्या बाबतीत सातबारा हा वेगळ्या रंगाचा आला आणि कोकण रेल्वेचं ज्यावेळेस काम झालं त्यावेळेस सातबारे. शेवटी रक्तामध्ये तुमच्या ती आहे ना, ती ही असायला लागते, म्हणजे तळमळ असावी लागते तरच ते काम प्रत्यक्षात साध्य होत असतं. ती तळमळ असली पाहिजे फक्त. असो, मी त्या विषयावर जाणार नाही, फक्त एक तो त्या दिवशी कमेंट्समध्ये मी काही वाचल्या तशा कमेंट्स म्हणून हा एक खुलासा करणं मला इथे गरजेचं वाटलं. विषय निघालाय उदय सामंतांचा. एकनाथ शिंदेंची खरं तर कालचाच तुम्ही प्रकार पहा ना, ज्यावेळेस पालकमंत्र्यांची यादी प्रसिद्ध होते, जवळपास महिना सव्वा महिना झाला यांचा मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन आणि पालकमंत्र्यांची यादीला यायला जवळपास एक महिना जातो आणि त्यानंतर 24 तासाच्या आत म्हणजे मुख्यमंत्र्याने, कारण ही यादी मुख्यमंत्री प्रसिद्ध करत असतो, पालकमंत्री हा मुख्यमंत्री प्रसिद्ध करत असतो, पालकमंत्र्याची यादी मुख्यमंत्री इथून प्रसिद्ध करून बाहेर डॅवोसला निघून गेले वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला. खरं तर ही एक पिकनिक असते ह्यांच्यासाठी, कारण मुख्यमंत्र्याचं तिथे काम काहीच नव्हतं. खरं तर उद्योग मंत्र्याचं काम तिथे होतं, पण मुख्यमंत्री ही यादी प्रसिद्ध करून डॅवोसला गेले. म्हणजे विचार करा, 134 आमदार निवडून आलेल्या पक्षाच्या अध्यक्षाला आपली यादी बदलण्याची नामुष्की येते, यातून तुम्हाला सर्व काही कळत असेल. त्यामुळे या सगळ्या ज्या बातम्या येत आहेत ना की उदय म्हणजे एखाद्याचा उदय होतोय, शिंदे गटात दुसरा एकनाथ शिंदे तयार होतोय, या सगळ्या गोष्टीला ही सगळी एक कडा आहे. लक्षात घ्या मी काय सुचवायचा प्रयत्न करतोय. 134 आमदार निवडून आणून सुद्धा आज आपलीच यादी बदलण्याची नामुष्की, नामुष्की हा शब्द वापरतोय, ही देवेंद्र फडणवीसांवर आली. आणि आज देवेंद्र फडणवीसांनी मला वाटतं नाशिकचं पालकमंत्रीपद आणि रायगडचं पालकमंत्रीपद, खरं तर नाशिकमध्ये शिंदे गटाचे जास्त नाही, मला वाटतं दोनच आमदार आहेत, एक मला वाटतं दादा भुसे आणि कांदे, भाजपाचे 3 आमदार आहेत आणि 7 आमदार जवळपास, 7 किंवा 5 आमदार जवळपास मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, किंवा भाजपचे 5 आमदार आहेत आणि मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हे 7 आमदार आहेत. तिथे गिरीश महाजनांना दिलेली पालकमंत्रीपदाची जबाबदारी ही थांबवण्याची नामुष्की देवेंद्र फडणवीसांवर आली. कारण एकनाथ म्हणजे बघा विचार करा, एकनाथ शिंदे गटांच्या दादा भुसेंचा एवढा मोठा जोर लागला की काय तिथे, की त्यांना कारण बघा शेवटी एक 2-3 वर्षांनी तिथे सिंहस्थ कुंभमेळा होईल कदाचित, कदाचित कसला होतोच आहे, त्या निमित्ताने येणारा फंडिंग असेल, त्या निमित्ताने येणारी विकास कामं असतील, त्यातून येणाऱ्या मलया असतील, मलिदा म्हणता येईल, या सगळ्यावर आपला कंट्रोल कसा राहील या उद्देशाने खरं तर ही नाशिकचं पालकमंत्रीपद हे फार गरजेचं होतं, लक्षात घ्या. आणि तसं भौगोलिक जर पाहिलं तर मुंबई, ठाणं हे एकनाथ शिंदेंनी ठेवलंय, पुन्हा अजित पवारांनी ठेवलंय. राहिला प्रश्न नाशिकचा, तो आपल्या हातात असावा. त्याच्यासाठी एकनाथ शिंदेंच्या या दादा भुसेंना न देता म्हणजे जळगावच्या यांच्या संकटमोचकाला त्यांनी नाशकात उतरवला. कसला संकटमोचक, स्वतः संकटमोचक स्वतःचं पद वाचवू शकला नाही. आता विचार करा, म्हणजे गिरीश महाजनांना दिलेलं पालकमंत्री पद हे स्थगित करावं लागलं, तर पुढचं कोण होईल मला माहीत नाही. किंवा रायगडमधून घ्या, त्यांना अदिती तटकरे, आता भरत गोगावले, यांचं काय सगळं सगळं ते गणित आहे ते नंतर आपण पाहू. पण एकंदरीत फडणवीसांनी दिलेली यादी ही थांबवणं याला मी नामुष्की हा शब्द वापरतो. आणि ही नामुष्की तेव्हा येते जेव्हा याचा त्याचा जोर सहन करावा लागतो. लक्षात घ्या, पुन्हा सांगतो, याचा त्याचा जोर सहन करावा लागतो. त्यामुळे खरं तर तुम्ही काल परवाच्या मला तुम्ही हिंदी मीडियाच्या बातम्या किती ऐकता मला ना माहीत नाही, पण देवेंद्र फडणवीसांना हिंदी मीडिया आता नरेंद्र मोदींचा वारस म्हणून, म्हणजे तुम्ही पोर्ट्रे म्हणू शकता, तशा प्रकारचं एक चित्र उभं करायचा एक प्रयत्न करते. आता विचार करा, हा नरेंद्र मोदींचा वारस म्हणजे राजकीय वारस भविष्यातला, त्यांच्यावर स्वतः जाहीर केलेल्या पालकमंत्री पदाची ती यादी थांबवण्याची नामुष्की आली आणि यांना मीडिया नरेंद्र मोदींचा राजकीय वारस म्हणते. असो जे काही असेल ते, पण एवढा मोठा पक्ष असून देखील आपल्याला अशा प्रकारे या नमत्या भूमिका घ्याव्या लागतायत, हे देवेंद्र फडणवीसांच्या मनातली ही खरी सल आहे. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, सगळ्यात पहिली गोष्ट दबाव तंत्र आणि दुसरी गोष्ट अशा प्रकारच्या शक्यतेला पडताळून पाहणं, या दोन गोष्टी मला इथे स्पष्ट दिसतात. उदय सामंत हे काही कडवट शिवसैनिक नाहीत, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि उदय सामंत यांच्या आडनावात भरपूर काही आहे. पुन्हा एकदा सांगतो, उदय सामंत यांच्या आडनावात भरपूर काही आहे. आता लक्षात घ्या, उदय सामंत 2004 साली म्हणजे कुठल्या पक्षात होते? राष्ट्रवादीत होते. राष्ट्रवादीचं पहिलं तिकीट मला वाटतं राष्ट्रवादीतनं राजापूर रत्नागिरीतनं निवडणूक लढवली, 2009 मध्ये लढवली. त्यानंतर 14मध्ये, 14च्या निवडणुकांच्या पूर्वसंध्येला शिवसेनेतला प्रवेश, त्यानंतर शिंदे टोळीतला प्रवेश, शिंदे टोळीत मंत्रीपद, आत्ताचं मंत्रीपद. या मधल्या काळामध्ये म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा मला वाटतं राज्यमंत्री राहिलेले आहेत ते. या मधल्या काळामध्ये राजकारणामध्ये चतुर चाणाक्ष झाले हे उदय सामंत. त्यानंतर भावाला सुद्धा राजापूर मतदारसंघातनं एका निष्ठावानाचा बळी घेऊन त्यांनी आमदार बनवून आणून दाखवला. असो, आता महत्वाचं हे आहे, ज्यावेळेस संजय राऊत साहेबांनी 20 आमदार उदय सामंतांच्या संपर्कात आहेत अशा प्रकारची एक बातमी दिली, अनेक मीडियांनी या 20 आमदारांच्या नावाची चर्चा चालू केली. नेमकी ही नावं कुठली असतील? त्यातल्या काही विशिष्ट मीडियांनी एक दोन नावं घ्यायचं धारिष्ट दाखवलं, पण सर्व 20 नावं कुठल्याही मीडियाने घेतलेली नाही. त्यातली काही 10 ते 11 निवडक नावं मी तुम्हा सर्वांसमोर ठेवेलच. पण लक्षात घ्या, कोकणामध्ये राजकारण बदलतंय. सगळ्यात पहिली गोष्ट, फुटक्या फुग्यांना कोकणामध्ये थिगळं लावून भाजपाने मोठं करण्याचा पुन्हा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे राणे कुटुंब. रामदास कदमाचा ते टुनटुन बेडकाचं मी इथे कुठेही उल्लेख करणार नाही. रामदास कदमाला मी तुर्तास बाजूला ठेवतोय. पण केसरकर आणि राणेंमध्ये झालेलं सख्य लक्षात घ्या बरं का. केसरकर आणि राणेंमध्ये जे काही जीवाभावाचं आता नातं तयार होतंय, राणे कुटुंबाचं ज्या प्रकारे म्हणजे एक मुलगा भाजपामधून, एक मुलगा शिंदे टोळीतून, बाप खासदार भाजपातून, कशा प्रकारे त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. हे जे पुनर्वसन आहे हे भाजपाला स्वतःला, कारण भाजपा कधीही कोकणामध्ये मजबूत नव्हता. भाजपाला शिवसेनेने कायम कोकणात दाबून ठेवला होता. ह्या भाजपाला स्वतःला आता मोठं व्हायचंय. राणे नावाचं एक प्यादं मिळालेलं आहे. भाजपा चाचपडतोय, आणखी मला कोकणात काय काय करता येतंय, भाजपा चाचपडतोय. आणि भाजपा ही एक तात्पुरती आलेल्या सुजेच्या आधारावर, आणि भाजपाची ही जी सूज आहे ना, ही फार लवकर ओसरणार आहे शिवसैनिकांना. पण ह्या सुजेला मोहून, ह्या सुजेला किंवा ह्या सुजेला बळी पडून, तिच्या सौंदर्याला बळी पडून, सुजेच्या सौंदर्याला बळी पडून काही नेते भाजपामध्ये जाण्याची एक त्यांच्यामध्ये चढाओढ लागली असंच तुम्ही म्हणू शकता. यामध्ये दीपक केसरकर असेल, लक्षात घ्या, पहिलं नाव दीपक केसरकराचं मी इथे तुम्हाला एक यादीच वाचून दाखवतो. हे 11 कोण आहेत आणि मुळात भाजपाने शिंदे टोळीचा कार्यक्रम सगळ्यात पहिला कुठे फिट केलाय माहितीये? ज्या ठिकाणी शिंदे टोळीमध्ये 10 आमदार, आमदारकीचे उमेदवार म्हणा, आमदार पाठवले, त्यातले एक दोन पडले, पण 10च्या 10 जवळपास असे कॅन्डिडेट आहेत जे पुन्हा भाजपमध्ये येतील ऍज अ आमदार म्हणून. एक आमदार निवडूनही आलेले आहेत. ते कोण कोण आहेत लक्षात घ्या, ज्या भाजपाचेच मूळचे आहेत. सगळ्यात पहिलं नाव येतं मुरजी पटेलाचं अंधेरी पूर्वेतनं, निलेश राणे कुडाळमधनं. आता राणे घरातला हा चिरंजीव ह्यांचा, हा काही शिंदे टोळीचा आहे का? फक्त तात्पुरती जागा ह्यांना, माणूस तुमचा. असंच उदाहरण आपण पालघरमध्ये राजेंद्र गाविताचं पाहिलं होतं. लक्षात घ्या, ही सगळी माणसं, ह्या सगळ्या माणसांची जवळपास 20 माणसांची मोट बनवून उदय सामंत पुन्हा स्वगृही जाऊ शकतात. जर शिंदेंनी हेच दबावतंत्र अशाच प्रकारे चालू ठेवलं तर एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीस हा झटका नक्की देतील. कारण सध्या सगळी ताकद ताकदीच्या जीवावर, केंद्र असेल राज्य असेल, या सगळ्यांची ती एकत्रित केलेली ताकद ही देवेंद्र फडणवीसांच्या हातात आहे. खरं तर मानलं पाहिजे अजित पवार गटाला, भले आमदार ह्यांच्यापेक्षा कमी जे काही असेल ते कसे आले नाही आले तो भाग वेगळा, पण आपल्याला हवं ते अजित पवार गट अगदी व्यवस्थित काढून घेत असतो. पण एकनाथ शिंदे गटानं आता त्या दिवशी एकनाथ शिंदेचं स्टेटमेंट, मला कमी समजू नका, याव त्याव, त्यातूनच ह्या पुढच्या गोष्टी आता जन्म घेणार आहेत. बघा, मुरजी पटेल अंधेरीचा, निलेश राणे कुडाळचा, किरण सामंत स्वतः यांचे बंधू राजापूर मतदारसंघातनं, अब्दुल सत्तार सिल्लोड मंत्रीपद मिळालेलं नाहीये, नाराजगी फार मोठी आहे. राजेंद्र गावित पालघर, मगाशीच उल्लेख केला होता, अमोल खताळ संगमनेरचे. ही सगळी माणसं ही खरं तर भाजपाची माणसं आहेत. तुम्हाला अब्दुल सत्तारांचं माहिती आहे, त्यांना जायचं होतं भाजपात, खरं तर भाजपाने घेतलं नाही, भाजपच म्हणाला तुम्ही शिवसेनेत जा. खरं तर ही आपली देखील चुकी आहे त्यावेळेसची. ही असली विंचवासारखी माणसं जी वेळ प्रसंगी आपल्या आईला देखील खातात ना, ही असली माणसं आपण जवळ केली. खरी शिवसेनेमध्ये ज्यावेळेस गद्दारी घडत होती, या गद्दारीला पाठबळ देण्याचं काम कोणी कोणी केलं माहितीये? संजय शिरसाटाने, दीपक केसरकराने, संदीपान भुमरेने आणि ह्या अब्दुल सत्तारांनी, अशा 4-5 महत्वाच्या माणसांनी या सगळ्यामध्ये मोठं योगदान घेतलेलं आहे. त्या दीपक केसरकराचा वाटा हा फार मोठा आहे. राजेंद्र गावित, अमोल खताळ संगमनेर, ही सगळी ह्यांचीच माणसं. त्यानंतर संजना जाधव, मला वाटतं रामदास, संजना जाधव दानवे म्हणा, रावसाहेब दानवेंच्या कन्या, ह्या काही शिंदे टोळीच्या असतील का? या भाजपाच्या, ह्या कधीही निघून जाणार. हिकमत उढाण असेल, विठ्ठल लंघे असतील किंवा तानाजी सावंत असतील, ही 10 ते 11 नावं मी तुम्हा सर्वांच्या समोर ठेवलेली आहेत. या 20 जणांच्या टोळीमध्ये ही 11-12 नावं आपलं पहिलं स्थान ठेवतील. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, हे सगळं सांगण्यामागचं कारण तुम्हाला सांगतो, कारण काल परवापर्यंत जवळपास मीडियाने भास्कर साहेब जाधवांचा, शिवसेना नेते, गुहागर मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार, यांचा जवळपास पक्षप्रवेशच करून टाकला. जवळपास शिंदे टोळीमध्ये भास्कर जाधव साहेब जाणार आहेत किंवा भाजपामध्ये भास्कर जाधव साहेब जाणार आहेत, अशा प्रकारच्या वावड्या उठवल्या. अगोदर आपल्या घरात काय चाललंय ते झाकून पहा. आणि शिंदे टोळीच्या अनेक नेत्यांनी याच्यामध्ये ते हळद हळकुंडाने पिवळं होतात ना, अशा प्रकारे कशा प्रकार म्हणजे भास्कर साहेबांचं ते विधान शिवसेनेची जवळपास काँग्रेस झाली आहे याचा अर्थ हा वेगळा होता. म्हणजे काँग्रेसमध्ये ज्या वेळेस काही पदं दिली जातात, वर्षानुवर्ष ती पदं तशीच ठेवली जातात, त्या पदांना काढण्याची हिंमत काँग्रेस पक्षश्रेष्ठी सहसा करत नसतात. हा त्यांचा अनुभव होता. त्यामुळे शिवसेनेत सुद्धा अशा प्रकारची पदं देऊन आणि दिलेली पदं जर काम केलं नाही तर काढली गेली जाणार नाहीत, अशा प्रकारचं जे वातावरण शिवसेनेत तयार झालेलं आहे, यावर बोलले होते भास्कर जाधव साहेब की अशा प्रकारे नाही नाही म्हणा तर शिवसेनेची काँग्रेस झालेली आहे.
आता त्यांचा अर्थ काय होता हा सगळा प्रकार राहिला बाजूला आणि मीडियाने घेतल्या वेगळ्या बातम्या. त्यानंतर मला वाटतं संजय गायकवाड, संजय शिरसाट, मला वाटतं दीपक केसरकर, नारायण राणे ज्यांचा आता नारायण राणेंचा विषय निघाला म्हणून एक गोष्ट सांगतो, एक जोक आहे, हा विनोद आहे. रत्नागिरीमध्ये मला वाटतं कुठला तो कार्यक्रम झाला काल परवामध्ये, अखिल मराठा महासंघाचा रत्नागिरीत 2 दिवसापूर्वी काहीतरी एक पुरस्कार प्रदान करण्यात आला, the great Maratha पुरस्कार. काय the great Maratha पुरस्कार? आता आयोजक वगैरे कोण आहेत मला माहित नाही, अखिल मराठा महासंघ रत्नागिरीत, पण त्यांनी हा पुरस्कार the great Maratha पुरस्कार हा नारायण राणेंना दिला. खरं तर हा पुरस्कार देण्यापूर्वी काही गोष्टींची खातरजमा करायला पाहिजे होती. मराठा आंदोलनांच्या वेळेस नारायण राणेंची स्टेटमेंट किंवा राणे समितीच्या अहवालांमध्ये राणे समितीने काय काय कांड करून ठेवलेले होते काँग्रेसच्या काळातही, हा म्हणतोय मी. आणि मराठा आंदोलनाच्या वेळेस मी कुणबी सर्टिफिकेट घेणार नाही, मी 96 कोळी, मी मराठा, मी 96 कोळी, मी कुणबी, हे अशा प्रकारचे जे वाद घालायचे प्रयत्न करणाऱ्यांना तुम्ही the great Maratha पुरस्कार देता, हा सगळ्यात मोठा एक विनोद आहे. असो, ही सगळी मंडळी भास्कर साहेबांच्या प्रवेशासाठी उतावीळ झालेली आहेत. अजूनही विचार करा, मग त्यावेळेस आपल्या घरात काय चाललंय ते पहिलं झाकून पहा. आणि देवेंद्र फडणवीस हे राजकारणातलं एक असं नाव आहे जे कधीही, म्हणजे मी तर म्हणीन, आता तेवढं मला वैयक्तिक जायचं नाही, त्यामुळे मी माझे शब्द थांबवतोय जे मी म्हणायला जाणार होतो. हे कुणाचंही होऊ शकत नाही, कधीच कुणाचं होऊ शकत नाही फडणवीस नावाचं हे व्यक्तिमत्व. हे आणि सामंत, जे मगाशी मी तुम्हाला म्हणालो उदय सामंत, यांच्यामध्ये एक वेगळं नातं आहे बरं का. त्यामुळे ह्या सगळ्यांची मोड बांधून भाजपाला जोडले जाणार आणि त्यानंतर एखादी भाजपाचं बळ, त्यामुळे ह्या सगळ्या किड्या कांड्यांना कुठेही स्थान नाही. म्हणजे आपल्याच याद्या बदलणं, आपल्याच याद्यांचा पुनर्विचार करणं, आपल्याच माणसाला बदलण्याची, म्हणजे महाजनासारख्या माणसाला बदलण्याची नामुष्की स्वतःवर उडवून घेणं, एक तर प्रेशर गेम म्हणजे दबावाचं राजकारण, नाहीतर तशा प्रकारच्या शक्यतेची चाचपणी, पडताळणी, या दोन गोष्टी इथे नक्की मला दिसतात. याच्यातलं होईल नाही होईल तो भाग वेगळा, पण ह्या शक्यतांमध्ये म्हणजे हवा नाही वगैरे म्हणणं किंवा एकनाथ शिंदेंनी स्टेटमेंट केलं होतं असं काही नाहीये, किंवा अशा प्रकारे, किंवा स्वतः उदय सामंतांनी अशा प्रकारचं एक मला वाटतं डॅवोसमधनं, स्वित्झर्लंडमधून त्यांना ते मीडिया बाईट द्यावी लागली की हे साधारणतः खोटं आहे, मी एकनाथ शिंदेबरोबर आहे. असेच हे म्हणत होते, आम्ही उद्धव साहेबांसोबत आहोत, उद्धव साहेबांसोबत आहोत, आणि असेच रातोरात पळाले होते पाय लावून. आता कशाला पाय लावून हे तुम्ही ठरवा, पण ह्या माणसांचा कधीही भरोसा ठेवता नाही आणि एकनाथ शिंदेचा कधीच ठेवणार नाही. ज्या माणसाने ह्यांचं राजकीय करिअर घडवलं हे त्याच्या त्याच्या पाठीत खंजीर जर खुपसू शकतात तर ही माणसं माझ्या पाठीत खंजीर खंजीर केव्हाही खुपसू शकतात, हे एकनाथ शिंदेंना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे ह्या सगळ्या शक्यतांना कुठेही बिनबुडाचे वगैरे म्हणता येणार नाही. देवेंद्र फडणवीस या उदय सामंत नावाच्या एका मस्तपैकी प्याद्याला वापरून एक 20-25 आमदारांचा अशा प्रकारचा एक गट आपल्यामध्ये घेऊन येऊ शकतात किंवा तशा प्रकारचा एक दबाव तंत्राचा वापर करू शकतात, जेणेकरून आवाज बंद राहिला पाहिजे. जर तुम्हाला आपल्या गटाचं अस्तित्व टिकवून राहायचंय पुढची 5 वर्ष तर आवाज बंद करा. म्हणजे ते असतं ना, भिकाऱ्यांना हक्क नसतो मागण्याचा, म्हणजे असं विशिष्ट मागण्याचा, जे मिळतंय ते घ्यायचं असतं. मला 5चंच नाणं पाहिजे, 10चंच नाणं पाहिजे किंवा चारण्याचंच नाणं पाहिजे, हा हक्क तुम्हाला नसतो. हेच मला इथे सांगायचंय. तुर्तास मी इथेच थांबतोय, तुम्हा सर्वांची रजा घेतोय. जे जे काही घडेल शिवसेनेच्या अनुषंगाने, जे जे काही आरोप प्रत्यारोप होत राहतील त्या सर्वांचा समाचार Shivsena ek vaadalवर यथोचित घेतला जाईल, या बाबतीत निश्चिंत राहावं. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.